मी Vasudha Dhamankar. माझे तर मी आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ केलेले आहेत, ते तुम्ही सगळे बघताय आणि तुम्हाला आवडतायत म्हणून मला उत्साह आला आहे की अजून एक आपण व्हिडिओ करूया, आणि तो म्हणजे सूरळीच्या वड्या. तर त्याचं आता मी साहित्य दाखवते. हे डाळीचं पीठ, दोन वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाट्या ताक आणि दोन वाट्या पाणी, सगळं सामान घ्यायचं डाळीच्या पीठाप्रमाणे तेवढं. नंतर फोडणीचं साहित्य, तेल, मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि हे मिरची आणि आलं वाटून घेतलेलं आहे आणि मीठ. हे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे कुकरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये तेवढंच ताक घेतलेलं ते आपण घालूया. आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. हे सगळं असं गुठळ्या येणार नाही असं छान ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूया, हळद, असं हे सगळं ताक पाणी सगळं घालून त्याच्यामध्ये एक आलं मिरचीचा ठेचा आणि थोडासा हिंग, आपण हळद आणि मीठ मगाशी घातलंच होतं, ते सगळं घालून आता मी हे एकही गुठळी न येता असं हाताने कालवलेलं आहे. असं कालवून घ्यायचं, बघू शकता तुम्ही कसं कालवलं ते. आणि हे आता मिश्रण कुकरमध्ये ठेवायचं. कुकरमध्ये खाली जाळी ठेवायची, थोडं पाणी घालून त्याच्या दोन शिट्ट्या करायच्या.
अशा दोन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आता मी गॅस बंद करते आणि आपण कुकर गार झाल्यावर उघडूया आणि मग पुढचं काय ते सांगते. तापलेलं आहे, त्याच्यात आपण मोहरी घालू, तडतडली त्यात थोडा हिंग घालू, थोडी हळद घालू. तर मी फोडणी करून ठेवलेली आहे, ती नंतर आपण गार झाली की घालता येईल. फेटून घेतलेलं आहे. आता हे आपण चमच्याने या ताटाला काही तेल बी लावायचं नाही, असं पसरायचं. आणि हे असं डोशाप्रमाणे जेवढं पातळ पसरता येईल तेवढं पसरायचं.
सगळं घाला आणि त्याच्यात.
हे बघा, तेवढं पातळ आहे तेवढं पसरलं आहे. आता याचीच मागची बाजू आपण घ्यायची आहे ताटाची आणि काय करायचं, त्याच्यावर असं पसरायचं. अशी पसरवून घेऊया सगळी. हे असं आता कट केलं आहे चारी बाजूनी, काढून टाकायचं आणि असं करायचं मध्ये.
अशा तऱ्हेने ही आता हे कापलेली बाजू काढून टाकली आणि अशा वळून घ्यायच्या आहेत सगळ्या एक एक. बघा अशी गोल वळली जाते बघा, बघा अशी गोल गोल अळूवडीसारखी वळायची. झालं. अशा सगळ्या वळून घेऊया. सूरळीच्या वड्या झालेल्या आहेत, मी तुम्हाला सगळ्या दाखवल्या. तर माझ्या बरेच दिवसापासून माझी इच्छा होती की आपण घरी करून बघावं. आपण विकत आणून नेहमीच करतो, पण मी आज या करून करून बघितलेल्या आहेत, मला जमल्या आहेत असं वाटतं आहे. तर तुम्ही या बघा कशा झाल्या आहेत त्या. काकू तुम्ही जरा खाऊन बघा कशा झाल्या, टेस्ट घेऊन बघा.
छान झाल्या सूरळीच्या वड्या.
अशा तऱ्हेने तुम्ही या वड्या करून बघा. मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना सगळ्यांना शेअर करा आणि कॉमेंट.